सद्यस्थितीत काही राष्ट्र उघडपणे आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन करत आहेत, तर काही राष्ट्र हे नियम कमकुवत करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर काही राष्ट्रांना स्वतःचे नियम तयार करायची इच्छा असून पुढील शतकावर वर्चस्व गाजवायचं आहे. या सर्व परिस्थितीत भारत कालबाह्य आंतरराष्ट्रीय संरचनांच्या सुधारणांचा पुरस्कार करत असताना आंतरराष्ट्रीय नियम आधारित व्यवस्थेचं भारत ठामपणे समर्थन करतो, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. UNTCC म्हणजेच संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमांमध्ये योगदान देणाऱ्या देशांच्या लष्कर प्रमुखांची परिषद आजपासून नवी दिल्लीत सुरू झाली. या परिषदेच्या उद्घाटनाच्या सत्रात राजनाथ सिंग बोलत होते. भारतासाठी शांतता राखणं हे तत्त्व राहिलेलं आहे आणि स्वातंत्र्याच्या अगदी सुरुवातीपासूनच आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा राखण्याच्या संयुक्त राष्ट्रांच्या ध्येयात भारत ठामपणे उभा राहिला आहे, याकडे संरक्षण मंत्र्यांनी लक्ष वेधलं. संघर्ष आणि हिंसाचाराच्या पलीकडे असलेली मानवता टिकवून ठेवण्याची आवश्यकता आहे. 180हून अधिक भारतीय शांती सैनिकांनी संयुक्त राष्ट्रांच्या ध्वजाखालील मोहिमांमध्ये आपले प्राण अर्पण केले असं सांगत शांतता राखणं हे सुरक्षितते इतकंच मानवतेसाठी महत्त्वाचं आहे, हे भारताच्या शांती सैनिकांनी दाखवून दिलं आहे, असं ते म्हणाले. शांती सैनिकांना बहुतांश वेळी कोणत्याही भूमीवरील धोक्यांइतकेच गंभीर धोके युद्धभूमीवर सहन करावे लागतात, हे देखील संरक्षण मंत्र्यांनी नमूद केलं. शांतता मोहिमांच्या शाश्वतेसाठी आणि पुढील वाटचालीसाठी सैन्य, पोलीस, रसद, तंत्रज्ञान किंवा विशेष क्षमतांद्वारे समर्थन वाढवण्याचं आवाहन संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केलं.